नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात तुमच्या हक्काचं चॅनल NEWS महाराष्ट्र. तर सर्वांचं चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला, मनोज जरंगे म्हणतात की काल नुकत्याच झालेल्या परळीमध्ये निवडणुकांच्या सभेमध्ये बोलत असताना धनंजय मुंडे म्हणालेत की माझ्या मित्राची आठवण येते आणि आज मित्र सोबत नाही, त्याची खूप आठवण येते. म्हणजे जामूनसुद्धा भासतंय कोण आहे पण मित्र त्याचा. म्हणजे आता उघडच त्यांचा मित्र जर कोण असेल तर वाल्मीक कराड यांच्याविषयी ते बोलतायत. असं जर ते म्हणलं असेल तर मी काही ऐकलं नाही, तर असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही. तर संतोषभाई यांचे इतके क्रूर हत्या करून तो जर म्हणत असला की मला कोणी वाचवतंय, तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या कृतीतला दुसरा असूच शकत नाही. तो मित्र असो किंवा ते सोयर असो, वाईट कृत्य जर केले तर त्याचं कधीच समर्थन करायचं नाही. आणि त्यातल्या त्यात आता तरी अजित पवारांचे डोळे उघडले तर बरं होईल. आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे. जर इथं गोरगरिबांच्या लेकरांचे ते मुर्दे पाडत असला, अशा माणसाला अजित पवारांनी फडणवीसांनी किती दिवस पाठीशी घालायचं हेही लक्षात आलं पाहिजे. परंतु समाजाला हे सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा, जात कुठली असू द्यात, महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनते सांगतो आणि विशेष करून मराठ्यांना सुद्धा सांगतो की बघा, याची शब्दातून का होईना जर तेव्हा म्हणलं असेल तर शब्दातून उघडं पाडलं फक्त आणि फक्त गुंडगिरी, भ्रष्टाचार करणं, लोकांच्या जमिनी हडपणं, कोणाचे प्लॉट हडपणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं, त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे वळवून त्याच्यातून फक्त फक्त पैसा कमवायचा, कुणालाही ब्लॅकमेल करायचं, मग मंत्री असेल, सरकार असेल, अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील, काही यांना ब्लॅकमेल करायचं आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा आणि त्यातून तो काळा पैसा, पापी पैसा उभा करायचा आणि त्याच्या लेकराबाळासाठी लावायचा. हे इतकं भयंकर पाप करत होता. जर तसं म्हणत असेल तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे की किती पापी वृत्तीतून, किती गुंडगिरीतून पैसा आणि राजकारण उभा करत होता. असल्या राजकारणासाठी आणि लोकांसाठी, जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही. इथून कुठेतरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजेत. आणि आता बऱ्याच लोकांनाही कळलं असेल कोणता माणूस कसा आहे म्हणून. लोकांना तर कळालं आणि आता विशेष करून अजित पवारांचे डोळे उघडले पाहिजेत, नसता याच्या पापात तुम्ही सुद्धा खाक होणार पुन्हा. ते म्हणालेत की काही चुकलं असेल ते न्यायालय बघून घेईल, म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोट केलं, त्याचा अर्थ त्याचा अर्थच होतो. मग याच्यावरनं अशी पुन्हा शंका येते की बीडचा जो जेलर होता, त्या बीडच्या जेलमधला कारागृहातला, तो यांनीच तर बदलला नसेल ना, याचीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे. कारण ते जरा जेलर टाईट होता, कायद्याला धरून होता आणि त्या सत्तेत तो सत्य करत होता अशी माहिती आहे किंवा आमच्याकडे बीडमधूनच कळालेली. तिथं बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाचे आरोपीला आणि काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता, इतका कडवट असा होता अशी माहिती आहे बीडचा जेलर.
जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं, त्याला निलंबित करण्यात आलं, याची सुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष घालून सखोल चौकशी करायला पाहिजे. याचा दबाव अजित पवारांच्या जीवावरती शंभर टक्के संतोषभाईचा केसवर असण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणण्यापेक्षा शंभर टक्के अजित पवाराला हाताखाली धरून संतोषभाईच्या केसमध्ये दबाव आहे. पण अजितदादाला आणि पोलिसाला सुद्धा सांगतो, संतोषभाई आणि देशमुखांच्या प्रकरणातला एक जरी आरोपी सुटला तर याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट भोगावं लागणार, लक्षात ठेवा. कारण जर जाहीर असं बोलत असला तर सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक आहे. असा गुंड आणि गुंडगिरी चालवणारा आणि अशा टोळ्या सांभाळणारा हा माणूस, याला सुद्धा आता जी आर बंद करायला पाहिजे, याला सुद्धा अटक सरकारने करायलाच पाहिजे, याची चौकशी व्हायला पाहिजे. माझ्या मॅटरमध्ये चल ना, मग त्याला मग आता घातपात मॅटर होत धन्याने केलं, चल ना नारकोटला, मी किती उरकून बसलोय भंगार, चल ना, वाट बघून बघून मी महाराज बारी आले, किती उकले आपल्या नारकोटला जायचं आपल्याला, चल लपू नको, बायासारखे चाळ्या नाही करायचे, मग नार्कोटिक्सला चल, असे बोल म्हणून जरांगे यांनी धनंजय मुंडे यांना लावले आहेत. तर मंडळी, या सर्वांबाबत आपली काही प्रतिक्रिया आहे यामुळे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही नवीन असाल तर तुमचा हक्काचं चॅनल NEWS महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, असेच पाहत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पाहत रहा NEWS महाराष्ट्र. धन्यवाद.